नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, होळी हा सण अवघ्या दिवसांवरती आलेला आहे. अगदी पुढच्या आठवड्यात होळी आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मात होलाष्टक हे अशुभ मानले जाते. या काळात कोणतेही शुभ कार्य करण्यास सक्त मनाई केली जाते. बघा, या होलाष्टक काळात तुम्ही जर कोणतेही शुभ कार्य केलेत तर त्या ते कार्य पूर्णत्वाला जात नाही किंवा कायम त्याच्यात अडथळे येऊन ते अर्धवट राहते. तर बघा, होलाष्टक म्हणजे होळीच्या आधी आठ दिवस जे शुभ मानले जात नाहीत. ह्यामध्ये लग्न, मुंडन किंवा मुंज, गृहप्रवेश, नवीन घर घेणे, कोणत्याही बिझनेस करणे किंवा कोणतंही चांगलं किंवा शुभ कार्य या काळात करू नये असं म्हणतात. तर यंदा फाल्गुन मासातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासून म्हणजेच उद्यापासून होलाष्टक सुरू होत आहे आणि ते होळीच्या दिवशी संपणार आहे. म्हणजेच सात मार्च ते तेरा मार्च असे हे होळाष्टकचे दिवस आहेत किंवा हा कालावधी होळाष्टकचा राहील. तर बघा, होळाष्टकच्या दरम्यानी एक गोष्ट आवर्जून पाळा, ते म्हणजे कोणीही कितीही तुम्हाला बाहेरचं जरी काय तुम्हाला खायला दिलं तर ते अजिबात खाऊ नका. मग ते स्वीट फॉर्ममध्ये असेना किंवा कोणी जेवायला बोलवत असेना किंवा काही पार्टी असेना. बघा, मी काय म्हणते, रेग्युलर फ्रेंड्स तुमचे जे आहेत ते चालेल किंवा तुम्ही ट्रॅव्हलिंगला जाणार आहे तर तुम्ही मस्त हॉटेलमध्ये खाऊन जेवू शकता, त्याच्याबद्दल काहीही प्रॉब्लेम नाही. पण अशा ज्या व्यक्ती ज्या तुमच्या वाईटावरती आहेत किंवा कधीच एक वर्ष दोन वर्ष गेले कधीच बोलवलं नाही आणि ह्याच दरम्यान त्यांनी जर तुम्हाला फोर्सफुली जर बोलवलं किंवा काही खायला दिलं किंवा आणून जरी दिलं तरी ते तुम्ही खाय खाऊ नका. तुम्ही भले मग ते कुठल्या तरी मंदिरामध्ये नेऊन ठेवा किंवा ते टाकून द्या तरीही चालेल, पण अजिबात ते खाऊ नका. कारण असं म्हटलं जातं की या होळाष्टकचा जो जे आठ दिवस आहे त्या आठ दिवसांमध्ये वाईट शक्ती किंवा वाईट शक्तींचा वावर किंवा नकारात्मक आणि नेगेटिव्ह शक्ती हे खूप मोठ्या प्रमाणात या आठ दिवसांमध्ये वाढलेली असते. आणि जे लोक जे आपल्या विरुद्ध जे कटकारस्थान करत असतात किंवा ज्यांना वाटत असतं की ह्यांचं वाईट व्हावं, ते ह्याच दरम्यान तुम्हाला खाण्यामधून काहीतरी बाधा निर्माण करू शकतात. जर तुमचा या गोष्टींवरती विश्वास असेल तर या आठ दिवसांमध्ये तुम्ही सुद्धा हे पाळा. प्लस तुमची जी लहान मुलं असतील, कारण ते बिचारे खूप साधे भोळे असतात, त्यांना काहीही माहीत नसतं. कोणी काही खायला जरी दिलं तरी ते खूप प्रेमाने घेतात आणि ते खातात. पण तसं त्यांनाही तुम्ही जरा थोडंसं वॉर्न करून ठेवा. आणि बरीच लोकं म्हणतील की ताई आमचं ट्रॅव्हलिंग आहे, आम्ही देवाला जाणार आहे, तर ते बघा, हे बघा, तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये असाल, देवाला जाणार असाल, हॉटेलमध्ये जावा, खावा, हे रेग्युलर गोष्टी आहेत, या चालतात चालतात. पण समजा एक विशिष्ट व्यक्ती असेल किंवा असं कोणी काही या दरम्यानी जर तुमच्याकडे आणून दिलं या काळामध्ये तर ते करू नका. आता होलाष्टक जे आठ दिवस आहे त्या आठ दिवसांमध्ये आपल्याला ती गोष्ट माहिती आहे की या आठ दिवसांमध्ये हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हाद प्रल्हादाला भगवान विष्णूंची भक्ती सोडण्यासाठी अनेक प्रकारचे अत्याचार केले होते, पण त्यांनी अजिबात म्हणजे अजिबात त्यांची भक्ती सोडली नाही आणि तो भक्तीमध्ये आणखीन आणि आणखीन ते तल्लीन होत गेले. तर बघा, या होळाष्टकच्या दरम्याने नऊ ग्रहांची विशेष ऊर्जा ही सक्रिय राहते. प्रत्येक दिवस हा एक विशेष ग्रहाला समर्पित असतो. जसं की पहिला दिवस म्हणजे उद्या अष्टमी आहे, तो चंद्रग्रहाला समर्पित आहे. दुसरा दिवस नवमी, तो सूर्यग्रहाला समर्पित आहे. तिसरा दिवस दशमी हा शनिग्रहाला समर्पित आहे. चौथा दिवस एकादशी हा शुक्रग्रहाला समर्पित आहे. पाचवा दिवस हा द्वादशी हा गुरुला समर्पित आहे. तसंच सहावा दिवस हा त्रयोदशी हा बुधग्रहाला समर्पित आहे. सातवा दिवस हा चतुर्दशी हा मंगळ ग्रहाला समर्पित आहे. आणि आठवा दिवस म्हणजे पौर्णिमेचा दिवस, तो म्हणजे राहू केतूला समर्पित आहे. असं मानलं जातं की तुमच्या जर कुंडलीमध्ये कुठलाही ग्रह जर बाधित असेल किंवा नीच असेल तर ह्या दरम्यान तुम्ही जर दानधर्म केलं किंवा शांती केली तर खूप त्याचा फायदा होतो. आता होळाष्टकच्या दरम्यान असं म्हटलं जातं की जेवढी तुम्ही सेवा, जप, तप कराल त्याचं तुम्हाला खूप दुपटीने फळ मिळतं, कारण तुम्ही प्रल्हादाची गोष्ट ही ऐकलीच आहे. तर ह्या दरम्यान तुम्ही गरजूंना दान, कपडे, शिदा हे देऊ शकता. होळाष्टकच्या दरम्यान दररोज सकाळी उठून पूजा करून ह्या आठही दिवसांमध्ये तुम्हाला हळदीचं लेपन करून विष्णू सहस्रनाम, हनुमान चालिसा, श्री सूक्तम किंवा श्री स्वामी समर्थ जप किंवा महामृत्युंजयाचा जप हा दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता. सकाळी संध्याकाळी तुम्ही हे इवन यूट्यूबवरती जा लावून मोठ्या आवाजात तुम्ही लावून देऊ शकता, कारण या आठ दिवसांच्या दरम्यान नकारात्मक ऊर्जा ही प्रचंड असते, ती बाहेर असते, आपल्या घरात असते, त्यामुळे ती कोणाला बाधू नये म्हणून हे जे आपले मंत्रस्तोत्र आहे ते मोठ्या आवाजात म्हणावे किंवा यूट्यूबवरती आपल्या घरात मोठ्या आवाजात लावून द्यावे, म्हणजे त्याचे जे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आहेत ते सगळीकडे पसरून ती निगेटिव्हिटी घरामधून ती बाहेर टाकतात.
प्लस या आठ दिवसांमध्ये तुम्हाला जर जमलं तर दररोज तुमच्या फरशीचं जे पाणी फरशी पुसतो त्या पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालून तुम्ही या आठ दिवसांमध्ये दररोज तुम्ही फरशी पुसा. तर प्लस अजून एक महत्त्वाचा उपाय म्हणजे अगदीच काही जर जमलं नाही तर संध्याकाळी सात किंवा साडेसातच्या दरम्यानी तुम्ही इवन साडेआठ नऊपर्यंतसुद्धा हा उपाय करू शकता. तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे, भले मग तो भीमसेनी असेना किंवा नॉर्मल, त्याच्याबरोबर तुम्हाला दोन लवंगा ह्या जाळायच्या आहेत. हे दररोज आठ दिवस करा, म्हणजे काहीही नकारात्मकता असेल, नेगेटिव्ह किंवा वाईट शक्ती असेल तर ते ह्याच्यासमोर टिकत नाही. हे दररोज तुम्ही करा. आणि त्याच्यानंतर दररोज एक सात वाजता मोहरीचा किंवा तिळेल तेलाचा दिवा हा तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर लावा. हे सात दिवस जरी एवढे तुम्ही उपाय केले तरी त्याचा तुम्हाला रिझल्ट किंवा ते जे तुम्हाला अनुभव हे येतील. तर या होळाष्टकाच्या दरम्यान हे उपाय नक्की करा. मुलांची जर तुम्ही कापराने दृष्ट काढू शकला तर तुम्ही दररोज हे आठ दिवसांमध्ये मुलांची दृष्ट ही नक्की काढा. आणि या आठ दिवसांमध्ये स्वतःची आणि फॅमिलीची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.